दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाथर्डी फाटा येथे अतिशय मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. वडिलांच्या छत्रछायेत असूनही मुलींवर नराधमांनी वाईट कृत्य करण्यात यश मिळवले. याबाबत सविस्तर माहिती अशी की मुलीचे वडील व त्याचे 3 मित्र रात्री उशिरापर्यंत दारू पिण्यासाठी त्याच्या फ्लॅटवर बसले होते. परंतु या मुलीच्या वडिलांनी अति मद्यप्राशन केल्याने त्याला झोप लागली आणि याच संधीचा फायदा घेत घरात असलेल्या 6 वर्षीय तसेच 10 वर्षीय मुलीवर या तिन्ही नराधमांनी बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. 10 वर्षीय मुलीने तेथून पळ काढला व आरडाओरडा केला. त्यानंतर 3 नराधमांनी घरात असलेल्या 6 वर्षीय मुलीवर बळजबरी करून अत्याचाराचा प्रयत्न केला. यामध्ये मुलीच्या हातापायाला मोठ्या जखमा झाल्या आहेत. तसेच या घडलेल्या सर्व प्रकाराबाबत या चिमुकल्याच्या आई-वडिलांनी इंदिरानगर पोलिसांना तात्काळ आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सारिका समाधान गायकर, राहणार आम्ही मालुंजे, इगतपुरी तालुक्यातले, राहायला आम्ही Nashik लाच आहे. विभाग येतो पाथर्डी फाटा एरिया, आनंदनगर police चौकीच्या पाठीमागं. मी घरी गेले तर घरी गेल्यानंतर मी 12 वाजता पण घरी गेले. 12 वाजता पण यांना हाकलण्याचा प्रयत्न केला, पण हे घराच्या बाहेर गेले नाही. रमेश चव्हाण बोलला की मी जेवण करून वहिनी इथनं निघून जाईल. आणखी परत प्रीतम होता, राहुल होता, राहुल दराडे पण होता, प्रीतम दराडे पण होता. हे सगळे असताना यांनी जेवण वगैरे त्यांनी स्वतः बनवलं. माझ्या घरात सगळी उचकपाचक केली. माझ्या नवऱ्याला ड्रिंक पाजली आणि माझा नवरा मी घरात आल्यानंतर फुल पिलेला होता, त्याला सुधीत पण नव्हता तो. आणि हे मी स्वयंपाकाचे कामं करते, मी कामावरती होते.
तुम्ही कुठे गेलेले होते?
मी 12 वाजता येऊन त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला, निघा, त्यांचे दारूच्या बाटल्या वगैरे सगळं फेकायचा प्रयत्न केला. ते खाली जाऊन ते परत रिटर्न आले. या आपलं यानं रमेश चव्हाणनी मला रिक्वेस्ट केली का वहिनी आम्ही एवढा स्वयंपाक नॉनव्हेज वगैरे आणलेलं आहे, ते करून आम्ही खाऊन निघून जाऊ. मी काही बोलले नाही. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं ठीक आहे म्हणून ते लगेच जातील जेवण झाल्यानंतर, पण ते काही माझ्या घरातून गेलेले नव्हते. मी 4:30ला घरी आल्यानंतर त्याच्या आधी 10 मिनटं माझ्या पुरीवरती रमेश चव्हाणनी घाण पद्धतीत हे केल्यानंतर माझ्या मुलीने मला सांगितलं का मम्मी असं असं झालं आपल्या मला पण धरलं, पण मी पळाले. मग आपली श्रावणी सापडली त्याला. मग श्रावणीवरती येत नव्हती म्हणून तिला आणि दीदी, मोठी दीदी माझी खाली आली, तिनं बघितलं तर हा वरती पडलेला, तिनं दंडुक्याने त्याच्यावर वार पण केले, तेव्हा तो बाजूला झाला. अशी ही घटना घडलेली आहे. मी घरी नव्हते, माझ्या नवऱ्याला फुल पाजून दिले ह्या लोकांनी.
तुम्ही तक्रार दिली का police स्टेशनला?
हो, दिलेली आहे. आता चालूच आहे त्याच्यावर कारवाई, आज कारवाई होणार आहे.
कुठल्या police स्टेशनला दिली?
आनंदनगर police चौकी.
नमस्कार, मी समाधान गायकर बोलतो आहे. माझा मित्र आहे, 2007पासनचा माझा मित्र आहे तो. आणि तो फक्त आम्ही एक हे केलं का जेणेकरून मी गाडी घेतल्यामुळं मी पार्टी देण्याचा प्रयत्न केला माझ्या मित्रांना. आणि मी माझ्या मित्रांना पार्टी देत असताना मला एवढा नरभक्षी असेल तो एवढं माहिती नव्हतं. 2007पासनचा मित्र आहे माझ्यावाला आणि मी त्याला माझ्या घरी नेलं.
काय केलं नेमकं त्यांनी?
आणि केल्यानंतर मी फक्त घरी मटण वगैरे सगळं काही त्यांच्यासाठी पूर्ण पार्टी दिली. त्याच्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये आणि इकडं येते आणि त्याच्यानंतर माझी सर्वात पहिली माझी मोठी मुलगी, तिने तिच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर डबल माझी छोटी लहान वर्षाची पोरगी, 6 वर्षाची.
किती वर्षाची?
त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने त्याचा उठवण्याचा बी आणि त्याला हे करण्याचा बी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी याच्यावरती आल्यानंतर मी हुसकले. मग बाकीच्या नंतर माझे मित्र वगैरे आले आणि त्यांनी मला सपोर्ट याच्यासाठी केला.
किती जण होते ते बळजबरी करणारे?
एकच जण, तो रमेश म्हणून आहे, रमेश चव्हाण. हां, रमेश चव्हाण म्हणून फक्त तो एक आहे.
किती वर्षाचा आहे?
तो जवळजवळ 38 ते 40 वर्षाचा आहे. त्याचं
आता तुम्ही तक्रार दिली का?
तक्रार तर दिली आहे मी आता इंदिरानगर police स्टेशनलाच आहे.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
मला काहीच नाही, मला फक्त त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. मला त्याच्यावरती फक्त हे करायचं आहे, मला फक्त न्याय पाहिजे.
या प्रकरणी इंदिरानगर police स्टेशनमध्ये रात्री उशिरा तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून बाकी दोन्ही आरोपी फरार आहेत. आता पोलिसांच्या कारवाईत हे दोन्ही आरोपी सापडतील का आणि या चिमुकलीला न्याय मिळणार का हे येणारा काळच ठरवेल. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.